चालले मग बाजारला. काय आणायचं तुला खायला?
पेढे आण, पेढे.
पेढे? पेढे कशाला?
वाटायला.
आता कोणाला वाटायचे का ह्याचे पेढे? काय झालं?
तुला मार्क पडले म्हणून.
माहित नाही.
तुला मार्क पडले म्हणून.
नाही, काय झालं? हा,
तुला मार्क पडले.
मार्क पडले म्हणून.
तुझा रिझल्ट आला?
कालच दुपारी 1ला.
मला कम सांगितलं नाही मग?
तुला काय सांगायचं?
धरा अंगठी, धरा मग अंगठी.
तू इथं नव्हतीस. Thank you, thank you, धन्यवाद.
अरे तुझ्या बहिणीचा रिझल्ट आलाय ना.
आला तर आला मग नापास झाली, मला माहिती का?
पेपर दिले नाहीस ना तू. नाही
नापास नाही झाली बाबा.
मला माहिती काय.
63% पडले तर कारखाना करून एवढे चांगले.
ए उरे काय उरे की मागापासून लागलोय वाट बघायची.
माझ्या दीदीला 63 मार्क पडलेत, तर माझ्या दीदीचे आणाचे पेढे आज वाटायला.
कोणतं गाणं?
हा, वाटायला.
वाटेलच का?
हो, वाटायला पण
मग कमून पेढे वाटावं लागते?
का म्हणून वाटलं?
कारखाना करून पास झाल्या पेढे वाटायला.
असं काय? आम्ही चौथी शाळा झाली आमची, आम्हाला कोणी पेढ्या वाटीत नव्हतं काय.
तेव्हा पेढे नव्हते, मशीनीच्या दूध देत होते, आता खवा देतात.
हा, पेढे बंद होते. डायरेक्ट खावा.
डायरेक्ट खवा.
किती आणू पेढे?
ह्यांना पूर्ण आपल्याला राहिलं पाहिजे.
4-5 म्हणजे.
त्यांना पुरून राहिले पाहिजे. किती हो? 2-4 किलो.
पुन्हा तिकडे पाठवायचे दाजीकडे. दाजी माझ्याकडे
तुला जावं लागेल तिकडे मोटरसायकल चालू करून.
तिकडे माजलगावकडे इतक्या लांब जाणार आहे.
जायचं मोटरसायकलला किक मारायची. येते का तुला गाडी?
हा मग.
बरं चल, तवर आणायचे जे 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 खाते ते खाते आणि जे राहते ते
जे इथं आहेत तवर त्यांनाच आणायचे. किती आणा? एक किलो, अर्धा किलो?
1 किलो 1 किलो
हा, 1 किलो.
बाबा
1 किलो तिला जास्तच वाटत या.
बस की.
600 का 700 रुपये किलो आहे.
कमी वाट.
असं दिलं असं दिलं नाही.
दे पैसे तुला काय असू दे ना, दे पैसे चल.
दे पैसे चल.
एवढे मोठे टक्के आणले तर तुम्हाला पैसे पाहिजे आणि फेल झाले असते तर काय करायचं होतं?
कशाचे टक्के आमचे टक्कर करायचे.
कसं बोला तसं मला लेकरांना माझ्या.
लग्न करायचं होतं. हे आता कशी बोलली, फेल झाल्यावर काय करायचं?
गप्प आहे.
लग्न करायचं, विषय संपला.
अरे तू तर पेपर बी नाही दिले, तू ही पोरगी पाहिजे होता रे मला.
मग झालं, माझं झालं, गेलं.
देवा मला पोरगी बनवलंय.
बरं बरं, 1 किलो आणू, ताण घेऊ नको.
आणा बर का.
लेकरू खुश झालंय, पास झालंय तर नादर खुश झाले का माय?
खुश झाली की मग कोण नाही म्हणते.
कान कान
माहिती का, नापास झाली असती तर तिचं लग्न करून टाकायचं होतं. जिलेबी चारायची होती लोकायला,
नाही रे रे,
आहे का?
नुकती चारायची होती.
एवढं नशीब आपलं खोटं नाही.
हा, इथं कारखाना म्हणजे काय स्वतःच दमावलेलं आहे सगळं.
हा एवढं सोपं नाही. चला.
नाही पण आता पास झाली हा, टक्केवारी बी चांगली आली तर त्याच्यामुळे यंदा लग्न करायचं नाही.
हा. हा.
12वी काढायची आणि पुन्हा लग्न करायचं.
होय, हे लग्नाचं काय पडलं
तसंच असतंय, तसंच असतंय.
काही म्हणते ती, काही म्हणते ती.
आणि 12वी झाल्यावरच असतंय. आणि जर म्हणावं इकडं ना म्हणणं असं, जर 12वी झाली आणि त्याच्यापेक्षा चांगले टक्के आले तर मग
15वी काढायची.
मग पोलीस, मग पोलीस करायला
हा,
नाही काय म्हणते बघा ना, मग 15वी काढायची. इथंच आमच्या म्हणजे म्हातारं होऊस तर.
हो, लग्न नाही करायचं.
चला बाजारून खायला काय आणायचं तुला?
काही बी आणते दिसेल ते. चल.
पाणीपुरी, पाणीपुरी.
हा, त्या दिवशी पाणीपुरी आणली तर काय म्हणलीस? पाणीपुरी आण नको आई, ती खाऊ खाऊ कटाळा आलाय मला, दुसरं काहीतरी आण.
मग तो नव्हतं खायचं, आता खायचं का?
आंबे आल्यात, आंब्याचं सीझन आहे आता चालू.
बरोबर, आंबे आण मग जाऊ दे.
आंबे आणायचे डबल.
हा.
बरं त्याला मग तीच काहीतरी
पेढे आहेत का?
130, 140.
तसं नाही हो, अर्धा किलोचे का किलो?
पाव किलोचे.
पाव किलोचे का?
पाव किलो 140.
130, 140. हे केशर पेढा आहे, हे कंदी पेढा आहे.
130, 140.
ते मावा बर्फी.
सुटे होते नाही तर सुटे.
ते संपले.
छोटा तर एकच राहिलाय.
दे त्यांना ते पेढा खाऊ दे.
खायला नाही पाहिजे या.
बरं, पण खा ना तुम्ही. काय हे करणार का?
खा ना त्यातलं.
आण लवकर, चल.
पण आम्हाला इकत घ्यायचे होते खायला पेढा बघायला म्हणलं.
अहो, इकत मग आता सकाळी सकाळी कुठून भेटते काय?
आता सुका पेढा खायला द्यायला लागले तर आणि डबक्यातला पेढा द्यायला लागले तर मग सुट्ट्याची चव त्याला कशी कळायची बरं? बरं.
चांगले.
घ्या दोन बॉक्स.
दोन डबे काढा हे.
वेगळे वेगळे काढायचे.
नाही, एकच काढा ना कसं येईल.
एकच काढा, दोन दोन वेगळे वेगळे कशाला? ते गिरायक भांडते ना आम्हाला.
बरं.
दीदी बी भांडण मला. दीदी माही पास झाली या, 63 मार्क पडले तर 63च नका पैसे.
हो.
पेढा जरा कमी खावता येईल.
मला ह्यांनी दिला खायला. थोडं 2 मिनिटांनी आधी आला असतात तर मी लगेच दिला असता तुम्हाला माझ्या अर्धा हिस्सा.
राम राम दाजी.
म्हणून माणसाने सगळ्यांनी मिळून मिसळून खावा.
राम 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 राम. बस होतेच का?
सगळं दुकान उचलून घ्या मालक, हे सगळं दुकान.
द्या ना मग.
नाही, आनंद असतो हो. ठीक आहे, पुन्हा रोज खायला नसतं तरी कुठलं तरी.
माहिती का गल्ली ते वाटायचं त्या पुरणार नाही तर. अर्धा किलो होते ना ते?
कोणती?
किती दिले? केवढं चाललंय? पहिल्या सुरला कमी सांगितलं होतं तुम्ही आम्हाला.
नाही, 130, 140. 150 दिले, मी 40. तुम्ही सांगून जास्त नाही.
नाही, एक काम करा, लस्सी केवढ्याला आहे?
हां, 30.
लस्सी केवढ्याला?
इथं बसन की काय इथं उभायचं?
तुम्हाला नाही द्यायचं ना, मला नाही द्यायचं, माझ्या दीदीला घ्यायची लस्सी.
हां.
द्या एक लस्सी द्या.
मला वाटलं का तुला घ्यायचं.
मला बी नाही, तुम्हाला बी नाही.
एक दोन.
आज मालक बिघडले का मी बिघडले, मलाच निघाला नाही. लय वसवस करायली मालकाला.
नाही तर त्याबरोबर मला घ्यायची
प्यायचीच नाही, चला. खाल्लेलं जिरलं नाही, जिरलं नाही मग
हां.
जरा. सांगा पडन ते.
नाही पडत. जे जर नाही पेढे जर नेले नसते ना तर दीदी माझी इतकी भांडली असती, कसलं भांडणच नवं.
नाही नाही ध्यान केलं, माघारी यावं लागला.
माझ्या तर ध्यानात पण राहिलं नव्हतं. ह्यांनी ध्यानात आणून दिलं म्हणून बरं झालं.
चल.
माघारी यावं लागलं असतं नाही. काल मी तिला म्हणलं, माय मला माहितीच नाही, असं तसं कसं तरी म्हणून तिला हे केलं, गुलिवलं गुंडिवलं. नाही जर आम्ही असंच गेलो असतो तर मग तर काहीच करत नव्हतं.
काय राहिले?
दिदे पानपुरी
काय? हा.
धर लवकर, चल. अहो इथं घालताय का तू वाटा तिकडे घ्या ना.
वाटत घे.
चप्पल काढा, चप्पल काढा.
धरा रे धरा पटकन.
मला वाटलं तिथं बाईने खुश होईन काय की बाई तिकडं पळायला लागली या.
अरे हात धुऊ दे ना.
हात धुवायला.
हात धुवा, हात धुवा. पट पट पट.
फडा बी आणला, लक्ष्मी बी आणली बघ.
बाकी नुसती पानपुरी घेऊन आली.
नुसती पानपुरी.
हा.
आता ते पेढे आणले नव्हते तिनं, माहितीये का?
आता वाटू का गल्ली? तुम्ही आणले?
म्या हे केलं, आठवण केली.
फडा कसला आणलाय मला सांग.
आताच नको करू.
हा बघ, <laughs> लस्सी बी आणली तुला,
काय करते? लच्छी बांधली.
छान छान.
लस्सी सुद्धा आणली. हो,
बरं पेढे का तू वाटणार आहेस का कोणाला द्यायला?
मी नाही बोर आहे.
तुझ्या काय तुझ्या ह्याचे पास झालेले पेढे आणल्यावर लेकरांना दुसऱ्या कोणी बी वाटावं लागतं तर.
तेच ना.
एक डबा ठेवा, एक डबा द्या सोन्याजवळ.
सोन्या.
म्हणजे आपण काय करू माहिती का, लय मोठी माणसं येतात त्या डब्यामध्ये.
त्याचे लहान लहान कर.
हो, बारीक बारीक करा, मला बघू द्या ना आधी किती करू.
ए, फाडू नको तसं.
एक एक द्या,
कसं असतं खोलायचं, मग खोलावं लागत आहे ना आम्हाला, तर काही येणार जायना.
एक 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 देऊन टाकायचे आणि काय ताण घ्यायचा.
बरोबर आहे.
लय मोठे असते तर.
बघा लय लय मोठे इतकी पेढे
हां,
अरे ते सगळ्याला एक एक द्या, सगळं जाईल.
द्यायला पुरायचं द्या नाही प्लेट घे बरं बाई. आणि एक एक पेढा देऊन बी लगे एक एक होतं नाही तिकडे.
आ, तुझ्या पडल्या तर तुम्ही दोन दोन काय मागायला?
तिकडे कुठे राहिलीस? खाली बसा ना, खाली भुईला बसली चांगलं बसा.
लय मोठे पडले असले.
बसा बसा बसा, खाली बसा.
डबल बांधा मग.
बांधा बरं.
आज डबल आहेत वाटतं हे.
इधर हो.
डबल आहेत की म्हणे.
डबल हाईट पर त्याचं बी.
अहो डबल आहेत ना मग करा, डबल आहे, डबलचे डबल.
बाद झाले एवढे, लय मोठे ती
अहो करा डबलचे
म्हणून राव.
सगळ्या ह्याला पुरते ना की.
डबल करा. अहो नाहीत ना पुरं.
काय द्यायली इतकं तुला?
मग इतकुला काय फायदा आहे मग?
हो का असं पेढा
इतकं काय फायदा आले मोठे.
हो का असं करा, इकडे बघा ना, असं करा.
तिथून इकडे येतात रे.
ए, गोल दिसला पाहिजे डायरेक्ट. हा, ते म्हणले नाही पाहिजे मोडलाय म्हणून.
गोल नाही दिसत.
अरे द्या असं जाऊ दे तिकडे, असं द्या जेवढ्याला पुरते तेवढे. जिथं पुरते तिथं बंद करून टाका. इकडं तितकुले नका करू चेंगटवाणी.
हे मी सगळा हे केला, जाऊ दे आता.
ते तू खा, ते बारकालेले केलेले खा तू. इतकुले असतात काय होते ते अजून 10 5 3 15 5 20 गलीच आणि राहिलेले पोरी सोरीला ते
किती माणसं होते ना बघा ह्याच्यामध्ये? 5 एक 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20 आणि 21 माणसं. 21 माणसं इथून वरच होते ते.
एक डबा इकडं वाटायचा आणि एक डबा तिकडं वाटायचा.
आपण काय करायचं?
आपण आपण बघू आपण काय.
त्या पुरी मला पार्टी मागायला मग द्या पैसे.
हो पाच
वडील नाही नाही.
पुन्हा आज पेढे वाट, आज पेढे वाट, उद्या पार्टीचं बघ.
का का
मी येऊ का पेढे घ्यायला?
ये जा
हा
पोरा सोराने वाटायचं असते.
पोरा सोळाचं काय आहे? पोरांना वाटलं पोर आहे का एक तरी जागेवर पोरग
सोने आहे किती त्याला
सोन्या आहे, सोन्याला सगळ्यांना एक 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 एक.
संगत नाही सांगत नाही. मीच येते जा सोन्याला कोणी ऐकायचं नाही, बडबड घेते ना हात गाठ घालून उचलून उचलून
असणार नाही ते. बरं जाय तो हात वाट शाने हाताने पुढे ठेवा आपल्याला घरी पोरायला.
घेते का? ह्याच्यातले दोन पेढे कमी आहेत.
कुठे घालले?
तिथे घेतले नाही का?
हे काय?
हं, परत भरली की हे दोन चार ठेव लेकरायला.
मसाला आहे त्यो. काय?
हं, बस बस.
एवढं बाकी सहा वाजता.
मॅगी मसाला.
किती आहेत ते मोजून ठेव.
तेरा.
हं, कर त्याचे दोन दोन. हे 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 सुटे सुटे कर रे चिटकालेले.
मला वाटतं या दोन दोन कर, मग ते करेन ना.
हे हे असं करायचं म्हणजे.
मग काय थोडे जास्त देणार आहे.
हं, ये मग.
येऊ का वाटून पेढे?
या.
पहिलं पाहुण्यापासून चालू करते. पाहुणा.
काका, पाच झाले वे.
कशीच आहे ते?
लेक पास झाली या.
हो, सांगितले ना काल.
सांगितलं का मग लेकी बाय ना पेढे काल सांगितले होते, माझ्या ध्यानातच नाही.
हा, असे आता पुढच्या वेळेस तिला कारखान्यात नेऊ नका इथं.
हा.
कारखाना नेऊ नको, 11वीला आहे.
कारखान्यात नेऊ नका, 11वीला बी नेऊ नका.
अय, हाताने हाताने.
एक एक.
दोन आणते ना चिटकल चिटकल होता.
हात लावायला आणि पाणी येऊ
पप्पाने आलाय.
धर बाय बाकीचे पेढे.
Thank you, thank you.
ज्या तो जिथवर पुरतील तिथवर द्यायचे, जिथं पुरत नाही तिथं द्यायचे नाही. भाऊ.
जेव्हा पेढा खाऊ वाटत नाही.
केला गेम.
लक्ष्मण भाऊ, पेढा खा ना, नशिबात आहे, नशिबात आहे ना पेढा खा. नात पास झाली नात. माझी लेक पास झाली.
बरं झालं.
धरा पेढा.
आनंदाची गोष्ट आहे.
नात पास झाली नात. 63% त्याला काय म्हणते ते, 63% पडले मार्क.
आणि गाडीवर काम.
बैलगाडीवर पुन्हा काम.
हो.
तिथं तिनं अभ्यास केलाय म्हणून पडलेत. इथं आल्यावर परीक्षेला गेली रोजची रोज. करवन बागा मी खालून येते.